दोन दिवसापासून इतका जास्त खोकला झालेला ना, म्हणून मम्मीने माझ्यासाठी गरम काढा बनवला आणि मी तो गरम मस्त तसाच पिला. त्याच्यानंतर नाश्त्याला मम्मीने माझ्यासाठी बटाट्याचे पराठे बनवलेले, मग खाल्ले. मम्मी सकाळी एकटीच सर्व करते म्हणून म्हटलं क्रिशाला मीच आंघोळ घालून घेते. तिला आंघोळ घातली आणि तिला सेटाफिलचं लोशन यूज करते, माहीतच आहे तुम्हाला. मग लाईट बंद केली आणि तिला झोपवायला घेतलं. तिला झोपवलं आणि मग म्हटलं मम्मीचा उपवास पण होता, मग तिच्यासाठी भगर बनवते. तिच्यासाठी भगर बनवायला घेतली आणि सुक्की भगर बनवली, खूप छान झालेली. आणि तिला म्हटलं अगोदर तू खाऊन घे, काहीच खाल्लं नाही सकाळपासून. तिला घरी पण जायचं होतं. मग लक्ष्मीपूजन होतं तर मी सामान घ्यायला गेले, मला जास्त काय भेटलं नाही म्हणून साधीच पूजा केली आणि प्रसादाला शिरा बनवला. मग क्रिशासोबत कथा वाचायला घेतली आणि ते एलिफंटा एलिफंटाला बोट डुबली ना, त्याचंच आम्ही बोलत होतो रात्री शेकोटी करताना, तेच चर्चा करत होतो. खूप वाईट झालं आणि असं संपला आजचा दिवस आम्ही. बाय.